सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या भागामध्ये आपण पत्रिकेतल्या 12व्या स्थानामध्ये शनिचंद्र युतीचा अभ्यास केला. आज मी शनिचंद्र युतीविषयी थोडंसं बोलून या युतीच्या 12 स्थानांमधला जो भाग आहे त्याला पूर्णत्व देणार आहे. शनी आणि चंद्र या योगाला विषयोग असं म्हटलं जातं. कमालीचा आनंद चैतन्य देणारा, मनाची संवेदनता, भावनावशता एका चांगल्या पद्धतीनं दर्शवणारा चंद्र शनीसारख्या उदासीन नैराश्य कडे नेणाऱ्या ग्रहाकडे जेव्हा येतो ना, या युतीत जेव्हा येतो तेव्हा त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर प्रभाव पडतो. हा असा व्यक्ती काय करावं काय करू नये या द्विधा मनस्थितीत सापडतो. अकारण मानसिकता खराब करून घेतो. याला विषयोग असं म्हटलं जातं. म्हणजे विचारातनं विषय निर्मिती या योगामध्ये होते. पत्रिकेमध्ये 12 स्थानांमध्ये कुठं जरी ही युती असेल तर अशा सगळ्यांसाठी माझा सल्ला आहे, अकारण मनस्ताप करून घेऊ नका, अकारण निराशा आणू नका. स्वतःचं चैतन्य, स्वतःचा आनंद, स्वतःच्या दुःखाकडं सकारात्मक दृष्टीनं बघा, ते वाढवा. जीवनाकडं दुःख या दृष्टीनं न बघता त्याच्याकडे एक संधी म्हणून बघा. दुःखाला, अडचणींचा विचार, त्याचा प्रभाव किती पाडून घ्यावा याचाही विचार करा. या युतीमध्ये असं बघितलंय की सगळं जसं छान असतं, काही किरकोळ गोष्टी असतात ज्या त्रासदायक असतात, पण ही युती त्या गोष्टीमुळं अस्वस्थ करून टाकते. छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या वाटतात. विषय निर्मिती कारण नसताना का करायची? मनाची अकारण अवस्था वाईट का करायची, का खराब करायची? करू नका. कारण चंद्रसारखा उत्तम मनस्वी ग्रह, मनाचा कारक ग्रह जेव्हा शनीसारख्या ग्रहाबरोबर येतो तेव्हा तो पहिल्यांदा तुमच्या मनाची अवस्था इतकी कमालीची घालवतो की तुम्हाला कशातच रस वाटत नाही. असं करू नका. ही युती कुठल्याही स्थानात तशी त्रासदायक असते. म्हणून पहिल्यांदा मी विविध युत्यांचा अभ्यास करताना ही युती घेतली. बऱ्याच जणांना यांना डिप्रेशन येणं, एन्झायटी यासारख्या समस्यांना सामोरं जावं लागतं. मनाची अवस्था किती खराब करावी, कुठल्या गोष्टीने खराब करावी, त्या गोष्टीला किती महत्त्व द्यावं याचं भान नाही राहत. शांतपणे विचार केला तर तुमच्या प्रश्नांचे उत्तर कदाचित तुम्हाला मिळू शकतील, पण त्यासाठी ती चित्तवृत्ती शांत असणं, प्रसन्न असणं, त्या गोष्टींकडं वेगळ्या दृष्टिकोनातनं बघणं, निरपेक्ष वृत्तीनं बघणं, निरपेक्ष दृष्टिकोनातनं बघणं या सवयी अंमलात आणा.
तुमच्या प्रश्नांची उत्तर कदाचित तुम्हाला मिळून जातील. विषयोग म्हणलं जातंय शनिचंद्र युतीला. पत्रिकेमध्ये कुठं जरी आणणे अशी युती असेल तर कदाचित तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन स्वतःच मुळात नकारात्मकतेकडे जातो. खूप नकारात्मकता वाढीला लागली असते. काढून टाका एक सगळं. हे कदाचित मनाचे खेळही असू शकतात, तुमच्या मानसिकतेचाच हा भाग असू शकतो. विशेष या युतीमध्ये काही वेळा काही नसतंच. आनंदी राहा, प्रसन्न राहा. शनिचंद्र युतीला हा सल्ला मग नक्की देईन. सकारात्मक आयुष्याकडे बघा, स्वतःची चित्तवृत्ती प्रसन्न ठेवा. येणारे दिवस चांगले आहेत असा विश्वास गाढ मनी बाळगून पुढे जा. तुर्तास इतकं. धन्यवाद.